नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला भाजी दाखवणार आहे बनवून, तीसुद्धा अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर आज आपण फरसबी आणि गाजरची भाजी करणार आहोत. खूप छान लागते ही भाजी. तर आपली ही आता फरसबी गाजरची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी फरसबी आणि गाजर घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेली आहे फरसबी आणि गाजरसुद्धा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कापून घेतलेला आहे. तर आपण ही 2 मिनिटासाठी ओव्हनला स्टीम करून घेऊयात. जर ओव्हन नसेल तर आपण ही तव्यावरती 2 मिनटं वाफवून घेतली तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं मीठ टाकायचं किंचित, म्हणजे आपला जो भाजीचा रंग आहे तो तसाच हिरवा राहतो. तर आता इथे मी 2 मिनिटासाठी वाफवायला ठेवलेला आहे. त्यानंतर भाजीसाठी एक कांदा आणि ते आलं घेतलेलं आहे ठेचून, कढीपत्ता घेतलेला आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून आणि खोबरं घेतलेलं आहे. इथे आपल्याला लसूण वगैरे काही वापरायची नाही आहे. तर इथे भाजी जी आपली आहे ते मी 2 मिनटं वाफवून घेतलेली आहे ओव्हनला. आपण आधी वाफ काढून घेतली ना की आपल्या भाजीचा रंग खूप छान असा हिरवागार राहतो. तर भाजी आपली वाफवून झालेली आहे. तर इथे आता आपण तवा तापत ठेवलेला आहे, मी तेल घालून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं, कढीपत्ता आणि मिरची घालून घेतलेली आहे. आपण ह्या भाजीमध्ये आपल्याला लसूण वगैरे वापरायचे नाही, फक्त आल्याचा वापर करायचा आहे. त्याने आपल्या भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. आलं जितकं वापरेल तेवढं छान. तर आता चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतला आहे. तर कांदा जो आपला आहे तो चांगला मस्त असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी आता कांदा आपला चांगला परतून घेतलेला आहे. तर आपला कांदा आहे ना तो नरम करण्यासाठी काय करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅस स्लो करून आहे ना आपण 2 मिनटासाठी त्याला स्लो गॅसवर वाफवून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा एकदम मऊ होतो. तर आता इथे मी झाकण ठेवून दिलेलं आहे, 2 मिनटं झालेली आहेत. बघा मस्त असा कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. आपण चांगलं मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी आपली भाजी वाफवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. आणि वाफवून घेतल्यानंतर आपली भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण ती वाफवल्यानंतर आपोआप शिजली जाते. तर आपली फरसबी आणि गाजरसुद्धा शिजलं गेलेलं आहे. तर आता भाजी घालून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायची आहे आपली भाजी ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद वगैरे घालून घ्यायची आहे. तर आपण इथे मसाल्याचा वापर नाही करणार आहोत, तर हळद घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला पाण्याचा वगैरे कशाचाही वापर करायचा नाही आणि इथे आपण मसाले वगैरे सुद्धा काही वापरणार नाही आहोत. नुसती आपली आल्यामध्ये आलं, मिरची आणि कढीपत्ता हळदीमध्ये भाजी करणार आहोत. खूप टेस्टी लागते भाजी. तर इथे आपली भाजी जी आहे ती मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला 1 मिनिटासाठी तिला वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपली भाजी चांगली आधी स्टीम करून घेतल्यामुळे ती शिजलेली आहे. तर 1 मिनटं झालेला आहे, भाजीला चांगली वाफ काढून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी बघा आपली भाजी तयार झालेली आहे, खूप छान लागते.
तर आता आपण त्याच्यामध्ये खोबरं जे आपलं किसून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. ते घालायचंच, भरपूर सारं घालायचं, खूप छान टेस्ट येते त्यानेसुद्धा. तर इथे खोबरं घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स केल्यानंतर आपली मस्त अशी गाजर फरसबीची भाजी तयार आहे. तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की सारखी सारखी बनवून खाल, इतकी भारी लागते ही आपली भाजी. म्हणजे टिफिनला वगैरे नेण्यासाठी अशा पद्धतीने भाजी खूपच छान आहे, चवीलासुद्धा छान आहे, बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपली भाजी बनवायला. मुलांनासुद्धा आपण अशा पद्धतीने बनवून देऊ शकतो, मुलंसुद्धा आवडीने खातात, इतकी छान लागते ही भाजी. म्हणजे रोज आपल्याला भाजी काय करावी, टिफिनला कोणती भाजी द्यावी हा प्रश्न पडतो. तर तुम्ही अशी फरसबी गाजरची भाजी करून बघा, खरंच खूप छान बनते ही आपली भाजी. आणि ही जी मी आजची आपली भाजीची रेसिपी दाखवलेली ती साऊथ इंडियन पद्धतीमध्ये अशी भाजी बनवली जाते, खूप टेस्टी लागते ही भाजी. जर आपल्याला गाजर नसेल वापरायचा तर आपण त्याऐवजी बटाटासुद्धा वापरू शकतो, पण बटाटा आधी थोडासा फ्राय करून घ्यायचा. अशा पद्धतीने सुद्धा खूप छान लागते आपली भाजी. मी जशी तुम्हाला दाखवली आहे ना त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, मस्त अशी भाजी तयार होते. तर तुम्हाला आपला आजचा भाजीचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.